गेल्या चार दिवसापासून प्रभाग क्रमांक नऊ मधील भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारीवरून सुरू असणारा संघर्ष अखेर शमला आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि भाजपा नेते जयश्री वहिनी पाटील यांच्यामधील समझोत्यानंतर अखेर प्रभाग नऊ मधील उमेदवाऱ्या निश्चित झाल्या. काल रात्री उशिरा यावर शिक्कामोर्तब करण्यात आल्यानंतर आज प्रभाग नऊ मधील भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांनी एकत्रितपणे आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यामध्ये पुरुष गटातून अतुल माने, ओबीसी गटातून माजी नगरसेवक संतोष पाटील, महिला गटातून रोहिणीताई पाटील आणि सर्वसाधारण गटामधून वर्षा भूपाल सरगर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. या चौघाही उमेदवारांनी एकत्रितपणे आनंदाने भारतीय जनता पार्टीच्या विजयाच्या घोषणा देत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
आगामी महापालिका दोन हजार सव्वीस साठी प्रभाग क्रमांक नऊ मधून आमचे मित्र संतोष शिवदास पाटील हे अ गटातून उमेदवार आहेत. ब गटातून आमच्या वहिनी वर्षा भोपाल सरगर, क गटातून रोहिणीताई सत्यजित पाटील व ड गटातून मी स्वतः अतुल दत्तात्रय माने. ज्या पद्धतीनं येणाऱ्या या इलेक्शनमध्ये आमचं पॅनेल बनवलं गेलेलं आहे, सर्वसमावेशक पॅनेल या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी बनवलेला आहे. ज्या गोष्टीची किंवा ज्या पॅनेलची आमची अपेक्षा होती की या पद्धतीनं पॅनेल झालं पाहिजे, म्हणजे सर्वात स्ट्रॉंग पॅनेल होईल अशी आमच्या सर्वांची धारणा होती आणि त्याला अपेक्षित प्रतिसाद आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी दिला आणि आम्हाला ज्या पद्धतीनं अपेक्षित होती त्या पद्धतीने पॅनेल झालं. आम्हाला निश्चितच खात्री आहे की महापालिकेच्या या प्रभागामध्ये सर्व प्रभागामध्ये आम्ही अति उच्चांकी मतानं आमचं सर्व चारही सीटा या भारतीय जनता पार्टीच्या निश्चित विजयी होतील आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सर्वजण एक दिलाने एक मनाने भारतीय जनता पार्टीच्या सरी चारही उमेदवारांचं काम करू व चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी प्रभागामध्ये भविष्य काळामध्ये विकास करू एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. अजिबात नाही, कुणाचीही नाराजी नाही. सर्वजण भारतीय जनता पार्टी शेवटी निर्णय हा पक्ष घेणार आहे, पक्षाचा निर्णय हा अंतिम आहे आणि त्यामुळं कुठल्याही प्रकारची आमच्यामध्ये नाराजी नाही. सर्वजण एक दिलाने काम करू.
आज अर्ज भरण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही चारही उमेदवार इथं आलेलो आहोत. आमचे सहकारी मित्र अतुल मानेंनी आता सांगितलं की भारतीय जनता पार्टीनं जो निर्णय दिलाय त्या पद्धतीनं आम्ही चौघे उमेदवार वॉर्ड क्रमांक नऊ मध्ये उभे आहोत आणि निश्चित मला आशा आहे की आपल्या वॉर्डानं कायम पॅनल टू पॅनल निर्णय घेतलेला आहे, एक विचारणा निर्णय घेतलेला आहे. आमच्या नेत्या मातृतुल्य जयश्री वहिनी असू देत, आमदार सुधीरदादा गाडगीळ असू दे, यांनी सुद्धा उमेदवार देताना अत्यंत विचारपूर्वक उमेदवार दिलेले आहेत.
वॉर्डामध्ये जी विकासाची गंगा सुरू आहे, जो स्पीड वॉर्डाचा विकासाचा आहे तो अजून वाढला पाहिजे, या दृष्टिकोनाने हातात हातात हात घालून एक विचारानं काम करणारे आम्ही चारही उमेदवार आहोत. आणि त्या पद्धतीनं इथून पुढच्या काळामध्ये निश्चित वॉर्डाचा विकास पाहण्यासाठी जनतेनं आमच्या बरोबर उभं राहावं असं मी जनतेला आवाहन करतोय. निश्चित तुमच्या अपेक्षेचा भंग होणार नाही. आमदार माजी मंत्री मदनभाऊ पाटील हे आमच्या सर्वांचेच नेते आहेत आणि त्या नेत्यांच्या विचाराची चांगली घडवण्यासाठी आम्ही चौघेही कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
तुमच्या एका हट्टामुळं दोन दिवस लेट झाली उमेदवारी. तुमच्या एका हट्टामुळं अं, उमेदवारी लेट झाली अशी चर्चा आहे. तुम्ही ओपन मधनच मागत होता.
हट्ट माझा निश्चित होता आणि माझी इच्छा होती की ओबीसी मधून आमचे जे धनगर बांधव नेहमी उभारतात त्या लोकांना संधी मिळावी, पण पक्षांची भूमिका होती की तुम्ही दोघेही आम्हाला एका वेळी आत पाहिजे, त्यामुळं तुम्ही घरात लेडीज देत नाही किंवा कॉप्ट होण्यापेक्षा तुम्ही जनतेतून निवडून यावं अशी आमची इच्छा, असे पक्षाने आदेश दिले. आणि ओपन मधून अतुल असू दे किंवा ओबीसी मधून मी असू दे, रोहिणी वहिनी वर्षाती आम्ही सगळेजणच एका विचारानं उभे आहोत. जी नाराजी होती त्यासाठी जे काय आम्हाला सूचना द्यायच्या त्या नेत्यांनी दिल्यात आणि एक शिस्तबद्ध पक्ष आहे भारतीय जनता पार्टी आणि लोकशाहीला मानणारा पक्ष आहे, त्यामुळं लोकशाहीमध्ये हेवेदावे नाराजी असते. आणि आता सुद्धा वॉर्डामध्ये जर कोणी अपक्ष अर्ज भरले असतील किंवा नाराजी असेल तर निश्चित आम्ही चौघं मिळून नेत्यांच्या आशीर्वादाने ती नाराजी दूर करू, एक दिलानं आणि बहुमतानं हे पॅनेल निवडून येईल असे मी आश्वासन करतो.
जय जिजाऊ जय शिवराय. प्रभाग नऊ मधून भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार आम्ही अर्ज भरतोय. प्रभाग नऊ मधून अ मध्ये संतोष पाटील, ब मधून वर्षा सरगर आणि तीन मध्ये रोहिणीताई पाटील, क मधनं, ड मध्ये अतुल माने. त्यामुळं हे सक्षम पॅनल आहे. निश्चितपणे चारींचा विजय दोन हजारच्या दोन हजारच्या पुढे हा विजय होईल. उमेदवार चारित्र्य संपन्न व कर्तृत्ववान उमेदवार भारतीय जनता पार्टीने उमेदवार दिलेले आहेत.
आज वॉर्ड क्रमांक नऊ मधून आम्ही भाजपाच्या वतीने चारही उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आहे आणि वरिष्ठ नेत्यांनी मदन भाऊंच्या वॉर्ड क्रमांक नऊ मध्ये सर्व मदन भाऊ प्रेमीच उमेदवार त्यांनी दिलेले आहेत आणि ज्याप्रमाणे मदन भाऊ गट नेहमी काम करत आला आला आहे तसा एक दिलाने एक साथीने आम्ही प्रचार करू आणि मला विश्वास आहे की आमचं सर्व पॅनल बहुमतानं विजयी होईल.
भारतीय जनता पार्टीकडून आम्ही आज नऊ वार्ड क्रमांक नऊ मध्ये अर्ज भरलेला आहे. संतोषदादा आणि अतुलदादा माने आणि रोहिणीताई आणि मी वर्षा भूपाल सरगर आणि पक्षाने आम्हाला संधी दिली, धन्यवाद. पॅनल विजयी होईल एवढा आम्हाला विश्वास आहे.